दिवाळीची लगबग चालू असताना मस्त असे गोड गोड पदार्थ आपण खाल्ले असाल, पण दिवाळी झाली चार पाच दिवसातच आपण गोड पदार्थ खाऊन कंटाळतो आणि अशा वेळेस भाजी चपाती किंवा साधं जेवण खावेसं वाटतं आणि तेही अगदी पटकन होणारं. चला तर मग आज तुमच्यासोबत छान अशी डाळ फ्रायची रेसिपी शेअर करणार आहेत. यासोबत आपण मस्त असा जिरा राईस बनवणार आहोत आणि डाळ फ्राय. अगदी दहा मिनिटात तुमचं साधं सिंपल असं जेवण तयार होईल आणि तेही टेस्टी, जास्त वेळही लागणार नाही आणि अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही बनवू शकता. त्याशिवाय तुम्ही कितीही थकलेले असले तरी तुम्ही हे अगदी दहा मिनिटात तयार करू शकतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा, तसेच कमेंट्स करायलाही विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. आज आपण बनवत आहोत डाळ फ्राय. तर त्यासाठी तुरीची डाळ या ठिकाणी मी शिजवून घेतलेली आहे. नेहमीप्रमाणेच आपल्याला डाळ ही छान मऊसर अशी शिजवून घ्यायची आहे. शिजवताना यामध्ये मी लसूण घातला होता आणि थोडीशी जिरे आणि यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे, म्हणजेच रंगही छान येतो. अशा प्रकारे आपली मऊसर डाळ शिजली आहे, ती आता आपण व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने घोटून घेऊ. डाळ जेवढी छान घोटाल तेवढी तुमची डाळ ही खायला टेस्टी लागते. त्यानंतर आता आपण डाळीला तडका देऊन घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी तीन चमचे तेल घालून घेतलेला आहे. या ठिकाणी एक कांदा, एक टोमॅटो, चार हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि ठेचलेला लसूण घेतलेला आहे. लसूण या ठिकाणी आपल्याला थोडासा जास्त वापरायचा आहे. लसणाची चव डाळ फ्रायला खूप छान येते. या ठिकाणी आपलं तेलही गरम झालेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की आपण यामध्ये लगेचच मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान तेलामध्ये तडतडली की त्याचा स्वादही तेलामध्ये उतरतो. त्यानंतर आपण यामध्ये जिरे घालून घेऊ. त्यानंतर लगेचच आपण हिरवी मिरचीला मी उभे कट करून घेतली होती आणि अख्खीच मिरची यामध्ये घातलेली आहेत. त्यानंतर ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण छान असा तेलामध्ये परतू द्यायचा आहे, जेणेकरून लसणाचाही स्वाद तेलामध्ये उतरतो आणि आपल्या डाळीची चवही दुप्पट होते. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. हे आपण चमच्याने एकदा मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. एक मीडियम साईजचा कांदा मी कट करून घेतला होता. त्याआधी चिमूटभर हिंग घातलेला आहे. हिंगानेही आपली डाळ स्वादिष्ट लागत असते, तर तुम्ही हिंग हा जरूर घाला. कांदाही आपल्याला छान असा गोल्डन रंगापर्यंत परतवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, तुम्ही फोडणी जेवढी टे कडक कराल तेवढी तुमची डाळ ही टेस्टी लागते. या ठिकाणी बघा, कांदा छान असा परतल्यानंतर मी यामध्ये एक टोमॅटो बारीक कट करून घातलेला आहे. यामधल्या बिया मी काढल्या नव्हत्या, त्यामध्ये बिया तशाच ठेवलेल्या आहे, म्हणजे डाळीला आंबट गोडपणा छान येतो.
टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत परतवायचा आहे. या ठिकाणी आपण चवीनुसार लगेचच मीठ घालून घेणार आहोत, जेणेकरून आपला टोमॅटो हा पटकन असा मऊ शिजल्या जाईल. मीठ घातल्यानंतर टोमॅटो हा लगेचच मऊ व्हायला लागतो. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने टोमॅटो अशा प्रकारे मॅश करून घ्यायचा आहे. यामध्ये मी कोथिंबीरही घातलेली आहे. व्यवस्थित परतवल्यानंतर आपण लगेचच यामध्ये बेसिक मसाले घालणार आहोत. म्हणजे यामध्ये आपण फक्त एक त्याआधी मी तुम्हाला या ठिकाणी दाखवला आहे गुळाचा खडा यामध्ये आपण घातलेला आहे. डाळीमध्ये तुम्ही गूळ हा अवश्य घाला, तुमच्या डाळीची चव ही दुप्पट होते. नाहीतर तुम्ही यामध्ये थोडीशी साखरही घालू शकता. त्यानंतर थोडी हळद घातली आहे आणि अर्धा चमच्याला कमी धनाजिरा पावडर घातलेली आहे. व्यवस्थित परतल्यानंतर लगेचच आपण यामध्ये शिजवलेली डाळ घालून घेणार आहोत. या ठिकाणी गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी गरम पाणी घालायचं आहे. डाळ ही तुम्हाला कितपत घट्ट आणि कितपत पातळ ठेवायची हे तुमचं पूर्णपणे तुमच्यावर आहे. त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता. या ठिकाणी मी अर्धा ग्लास गरम पाणी घातलं होतं. आता आपण छान अशी डाळीला उकळी काढून घेणार आहोत. बघा किती छान अशी डाळ दिसत आहे. मस्त असं डाळीचा खमंग सुटला होता. या ठिकाणी आपले पाच मिनिटांनंतर बघा मस्त अशी डाळ उकळून तयार झालेली आहे. ही डाळ बनवायला जास्त टाइमही लागत नाही. अगदी बघूनच खावीशी वाटते अशी ही डाळ आहे. आता आपण डाळीला तडका देऊन घेणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये आपण मस्त असं साजूक तूप घालून घेणार आहोत. साधारण दोन मोठे चमचे या ठिकाणी आपण साजूक तूप वापरणार आहोत. तूप कडकडीत गरम झालं की आपण यामध्ये थोडीशी मोहरी घालणार आहोत आणि मोहरी छान तडतडली की बारीक चिरलेला लसूण यामध्ये घालणार आहोत आणि त्यानंतर थोडंसं हिंग आणि कोथिंबीर घालणार आहोत.
छान अशी फोडणी झाली की थोडंसं तेल थंड होऊ द्यायचं आहे. जर तुम्ही लगेचच यामध्ये लाल तिखट घातलं तर ते ते लाल तिखट जळू शकतं, त्यामुळे अगदी नॉर्मल थंड झालं की आपण यामध्ये लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि हा तडका आपल्याला डाळीमध्ये घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे साजूक तुपाचा तडका डाळीला दिला की डाळीची चव ही दुप्पट होते आणि लगेचच आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत. त्यानंतर आता आपण या ठिकाणी मस्त असं गरम गरम जिरा राईस बनवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी बासमती तांदूळ घेतला होता, दोन वाट्या या ठिकाणी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ हा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला अगदी पाच मिनिटात होणारा जिरा राईस दाखवणार आहोत. तर आपण हा जिरा राईस कुकरमध्ये करणार आहोत. कुकरमध्ये या ठिकाणी दोन वाटी तांदळाला मी दोन चमचे तेल घातलं होतं. तेल छान असं गरम झालं की आपण यामध्ये एक मोठा चमचा जिरे घालून घेणार आहोत. जिरा राईस बनवत आहोत म्हणून आपल्याला या ठिकाणी जिरेही थोडे जास्तच घालायचे आहेत. जिरे छान तडतडले की लगेचच आपण यामध्ये धुवून घेतलेला राईस घालून घेणार आहोत. अशा प्रकारे जिऱ्याचा तडका राईसला बसला की राईसही खायला टेस्टी लागतो. त्यानंतर आपण दोन वाट्या राईस घेतला होता तर दोन चमचे यामध्ये मीठ घालून घेतलेला आहे. तर दोन वाटी राईसला आपल्याला या ठिकाणी चार वाटी पाणी घालायचं आहे. तुम्ही पाणी जर योग्य प्रमाणात घातलं तर तुमचा राईस हा अगदी मोकळा सुटसुटीत असा तयार होतो. तांदूळ आपल्याला तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा आपला तांदूळही परतला आहे आणि यामध्ये मी चार वाटी पाणी घालून घेत आहे. दोन वाटी राईसला चार वाटी पाणी अगदी योग्य प्रमाणात आहे, जास्तही नाही आणि कमीही नाही. तांदूळ आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कुकरला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दोनच्या वर आपल्याला या ठिकाणी शिट्टीही काढायची नाही, नाहीतर तुमचा तांदूळ हा जास्त मऊसर शिजवू शकतो. या ठिकाणी बघा आपला राईस हा तयार झालेला आहे. मस्त असा गरम गरम जिरा राईस तयार झालेला आहे आणि त्यासोबत डाळ डाळ फ्राय असली की मस्त असं पोटभरीचं जेवण होतं. आणि दिवाळीचे गोड पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल आणि साधंसुधं जेवण खावेसं वाटत असेल तर तुम्ही असा जिरा राईस आणि डाळ फ्राय नक्कीच बनवू शकता. अगदी दहा मिनिटात तयार होणारा पदार्थ आहे आणि ज्यावेळेस आपल्याला भाजीला काय बनवावे सुचत नसते अशा वेळेस तुम्ही हा डाळ फ्राय आणि जिरा राईस नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आहे आणि घरात अवेलेबल असं साहित्यात तुम्ही हा बनवू शकतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा, तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा.
आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि कमेंट्स करायलाही विसरू नका. तसेच.